सॉरी, मी इतक्या वेळ तुमच्या सगळ्यांशी बोलते आणि मला माहित नव्हतं की माझा कॅमेरा म्यूट आहे. ते मला आत्ता कळालं की म्यूट आहे. तर आता आपण रांगोळीला सुरुवात करतोय. तुम्हाला रांगोळी क्लिअर दिसते ना? सगळ्यांनी कमेंट करायची आहे आणि उलट दिसत असेल तर तसं पण सांगा, मग मी इकडून या साईडनी कॅमेरा ठेवते. आपण कलश काढलाय, नारळ काढला, त्यावरती सुंदर असं स्वास्तिक काढलंय आपण. इथे आपण पानं काढली. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण कलश काढलाय. मी स्ट्रेट तुम्हाला दाखवते, आता तुम्हाला क्लिअर दिसल.
क्लिअर दिसतंय? कमेंट करायची सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करायचंय जे नवीन आहे त्यांनी. बाकीच्यांनी प्लीज लाईक करायचंय. संस्कार भारतीची रांगोळी आपण काढतोय. तर सुंदर असं आपण आता फुल तयार केलंय. सूरज वाघमारे, अंग अंगात येणार आहे काय ताई तुमच्या? का रे बाबा, रांगोळी काढणाऱ्या महिलांच्या अंगात येतं का? तुमच्या दरवाजाच्या समोर रांगोळ्या काढल्यावर बायकांच्या अंगात येतं का मला सांगा. हे बघा, कुणी जर चांगलं काम करत असेल तर त्याला बिलकुल वाईट कमेंट नाही करायची, मग कुणी असो. सूरज दादा, ज्या महिला रांगोळी काढतात त्यांच्या अंगात येतं का? उगाच वाईट बोलायला लावू नका, अपशब्द लावू नका. जर तुम्हाला नीट बोलायचं नसेल तर माझ्या लाईव्हला अजिबात यायचं नाही, मी स्पष्ट सांगते. अंगात येणार आहे का तुमच्या? तुमच्या घरासमोर कधी रांगोळी काढतात की नाही? कमेंट करून सांगा मला की तुमच्या घरासमोर रांगोळी काढतात की नाही, आणि जर काढतात तर तिथं अंगात येतं का तुमच्या बायकांच्या? समोरचा आपल्याला चांगलं गोष्ट शिकवतोय, वाईट काही दाखवते का मी?
आणि बाकीच्यांनी प्लीज चांगले चांगले कमेंट करा. आणि अशा लोकांना थोडा धडा शिकवायचा असतो, तर आपण पण थोडंसं प्रतिसाद द्यायचा. मी चांगलं शिकवते, यांनी मला काय कमेंट केली, अंगात येणार आहे का ताई तुमच्या? अंगात आलं तर मी रांगोळी काढेल का? कुणी चांगलं काम करत असेल ना तर त्याला असं डिस्टर्ब करणारे भरपूर जण असतात. काय आनंद मिळतो यातून तेच समजत नाही. आणि मला अशा लोकांचा फरक पण पडत नाही. नाही येत ना, मग तुम्ही कशाला असं बोलले की अंगात येणार आहे का ताई तुमच्या? तुमच्यामुळे मला डिस्टर्ब झालं, तुम्हाला नाही प्रॉब्लेम येत, मला प्रॉब्लेम येतो. दर्गो व्हेरी. आपल्याला रांगोळीकडे लक्ष द्यायचंय. हजार वेळा सांगितलं, एखादी महिला, एखादी बहीण, एखादी ताई चांगलं काम करते तर तिला वाईट कमेंट करू नका. कुणी असू द्या, मीच नाही कुणी असू द्या, प्रोत्साहन करा. काहीतरी वेडवाकडं बोलायचं, काहीतरी वेडीवाकडी कमेंट करत राहायची. खूप सुंदर अशी नाजूक डिझाईन आपण काढतोय.
तर याच पद्धतीने आता आपण सगळीकडे ही रांगोळी काढून घेणार आहोत. जे पाहतायत प्लीज लाईक करायचंय सगळ्यांनी. हाय, हीच रांगोळी आपण कंटिन्यू करणार आहोत. जे नव्याने जॉईन झाले त्यांनी सबस्क्राईब करायचंय आणि जे ऑलरेडी सबस्क्राईब केलेले आहेत त्यांनी लाईक करायचंय.
काय ताई यावेळी रांगोळी? मी फक्त माझ्या भीमाला मानतो. रांगोळी आणि भीम याच्यात काहीतरी आहे का? डॉक्टर बाबे बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यांनाच, सगळेच मानतात, कुणीही असू द्या, सगळेच त्यांना मानतात, कारण त्यांचं कार्यच तेवढं महान आहे. त्यामुळे तुम्ही काय, सगळेच जण त्यांना मानतात. तर त्यांना इथूनच वंदन माझं. हा रांगोळीचा क्लास आहे, त्यामुळे क्लास आपण कोणत्याही वेळेवर घेऊ शकतो. आणि ऍक्च्युली दुपारी तीन वाजता असतो, पण मी आज बिझी होते, त्यामुळे क्लासचा टायमिंग चेंज केलाय आपण. हो, त्यांचं कार्य एवढं महान आहे, तर खरंच आपल्या शेवटी भारताचे ते शिल्पकार आहेत आणि भारतरत्नाचा अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे. दादा, त्यांना आपण मानलंच पाहिजे. खरं तर जागेचा प्रॉब्लेम आहे, नाहीतर खूप सुंदर असं आपल्याला आकार द्यायला मन होतं मोठे मोठे. रांगोळी क्लिअर दिसते सगळ्यांना?
तर खूप सुंदर असं संस्कार भारतीचं आपण रांगोळी काढलेली आहे आज. आता मी तुम्हाला एका साईडने याच रांगोळीच्या खाली छान असं आपण एक कमळ काढणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला मी. तर पहिलं रांगोळी चाळणीने पाडून घेते मी, पाहायचंय सगळ्यांनी. आपण यामध्ये गुलाबी रंग पाडून घेतलाय पहिला असा चाळणीने, आणि आता यावर कमळ काढणार आहे मी. तर सगळ्यात पहिलं एक अशी आडवी रेष द्या, एकदम सोप्या पद्धतीने शिकवते मी तुम्हाला. त्यानंतर एक मध्य करायचं आहे आपल्याला आणि छान अशी पाकळी काढायची आहे. सगळ्यात स्टार्ट या पाकळीने करायचंय. त्यानंतर सेकंड पाकळी, थर्ड अँड फोर्थ. एक दोन तीन चार प्रकारे आपण असं पाडून घेतले. सेम याही साईडने तसंच करायचंय आपल्याला. आता इथे मध्ये एक असा पॉइंट तयार करायचा.
तर या पद्धतीने आपण सुंदर असा कमळ तयार केलाय. इकडे एका साईडला आपण संस्कार भारतीची रांगोळी दाखवली आणि एका साईडला खूप सोप्या पद्धतीने अगदी दोन मिनिटात तयार होईल इतका सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कमळ दाखवलेला आहे. दोन तीन दिवसांनी घटस्थापना आहे, देवी बसणार आहे. प्रत्येक जण आपल्या अंगणामध्ये रांगोळी काढतं. शहरामध्ये जागा कमी असते तरीही छोट्या स्वरूपात का होईना रांगोळी काढली जाते. रांगोळीला सगळीकडेच महत्त्व दिलेलं आहे. तर कशी वाटली रांगोळी कमेंट करून सांगायचंय. आपण रांगोळी काढून घेतोय. आपली रांगोळी काढून झालेली आहे. आता आपण आजचा लाईव्ह इथे संपवतोय, कारण दुपारी तीन वाजता लाईव्ह येत असतो, पण आपण आज आलो नाही कारण थोडंसं बिझी शेड्यूल होतं, त्यामुळे धन्यवाद.